रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच गंगापूर लासूर स्टेशन येथील आजचे म्हणजे दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर मित्रांनो, आज नाशिक जिल्ह्यात कांद्याच्या भावामध्ये थोडीशी सुधारणा ही दिसून आलेली आहे. तर पाहूयात काय बाजारभाव होते. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आज सरासरी कांदे तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार सातशे नव्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त तीन हजार सहाशे एकसष्ट रुपये क्विंटलपर्यंत विकली. लासलगाव येथे सरासरी कांदे चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. खात चोपडा सरासरी दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे सरासरी कांदे तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार एकशे एक्क्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत विकला. निफाड येथे सरासरी कांदे चार हजार अकरा रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी तीन हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त तीन हजार सातशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकली. खात चोपडा सरासरी दोन हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त दोन हजार सातशे चाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर मुंगसे येथे सरासरी कांदे तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार एकशे एक्केचाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे सरासरी कांदे तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. अंदरसोल येथे सरासरी कांदे तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार तीनशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे सरासरी कांदे चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी गोल्टा तीन हजार पाचशे रुपयापासून चार हजार तीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. खात चोपडा एक हजार पाचशे दोन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. आबाना येथे आज बी एन ए क्वालिटीचे कांदे चार हजार तीनशे ते चार हजार सातशे पाच रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल दोन नंबर प्रतीचे कांदे चार हजार रुपयापासून चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे तीन हजार सातशे तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्टा तीन हजार रुपयापासून तीन हजार आठशे नव्वद रुपये क्विंटलपर्यंत विकला. खात गोल्टी खात एक हजार रुपयापासून दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर चांदवडीचे सरासरी कांदे तीन हजार नऊशे तीस रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी दोन हजार सातशे एक रुपयापासून चार हजार दोनशे नव्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत विकली. नांदगाव येथे सरासरी कांदे तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार नऊशे पंचावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोलटाणे येथे सरासरी कांदे तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर गंगापूर येथे सरासरी कांदे चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट चार हजार दोनशे तीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी तीन हजार तीनशे तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. बादला डागी माल एक हजार रुपयापासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासूर स्टेशन येथे सरासरी कांदे तीन हजार नऊशे तीस रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.